आणि आमचे गुरुवर्य मान्य रामदादा, जिल्हाध्यक्ष दत्ताभाऊ कुलकर्णी, श्री मालक चव्हाण आणि सर्व व्यासपीठावरील मंडळी, आपल्याला एवढीच विनंती करतो की आपल्या बावीस उमेदवारांना आपण सगळ्यांनी निवडून द्यावं. तर आपल्या सगळ्यांचं चिन्ह कमळ आहे. मी एवढं सांगतो की रामदादाच्या माध्यमातून जो तुळजापूरचा विकास होणार आहे, त्यासाठी तुम्ही आपण एकत्र आला आला का नाही? आणि आपल्या सगळ्या उमेदवारांना तुम्ही निवडून देणार का नाही? निक्का आम्ही इलेक्शन पुरतं काम करता तर कायम काम करता. आणि दादानी जे सगळ्या आमच्या उमेदवारांनी विश्वास ठेवला, माझ्या विश्वास ठेवला, तुम्ही त्या विश्वासाला आज सगळ्यांनी एकीचं बळ दाखवून आत्मविश्वासानं तुळजापूरच्या नागरिकांना सांगितलंय की आपले बावीस उमेदवार आणि नगराध्यक्षाचा मी उमेदवार निवडून येणार आहे. येणार आहे का नाही? तुमचा आशीर्वाद आमच्या सर्वांसोबत असाच राहू द्या. आणि सगळ्यांना एक सांगतो, दादाच्या माध्यमातून आपला विकास होणार आहे, आपल्या गावाचा विकास होणार आहे. ह्यासाठी आपल्यानी सगळ्यांनी आपल्याला एक दिलानं एक जीवानं दोन तारखेला सगळ्या उमेदवारांना मतदान करून विजय करावा एवढंच सांगतो, इथं थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.